महाविकास आघाडीच्या निवडणूक प्रचाराचा झंझावात. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, महाविकास आघाडी व मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या निवडणूक प्रचाराचा झंझावात मोठ्या प्रमाणात सुरू असून स्वातीताईंच्या निवडणूक प्रचारामुळे मतदारसंघाच्या निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांना चांगलीच धडकी भरली आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन थेट नागरिकांशी संवाद साधल्यामुळे नागरिकांचा स्वातीताई वाकेकर यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे कार्यकर्ते तथा पदाधिकारी जीवाचे रान करून अहोरात्र निवडणूक प्रचारात व्यस्त असल्याने मतदारसंघात परिवर्तन होऊन स्वातीताई वाकेकर निवडूनच येणार असा आशावाद कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाला आहे. आपल्या निवडणूक प्रचारासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील पिंपळगाव काळे, आसलगाव, वडशिंगी जिल्हा परिषद सर्कलमध्ये स्वातीताई वाकेकर यांचा निवडणूक प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार दौऱ्याची सुरुवात आसलगाव सर्कलमधील अकोला खुर्द येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर अकोला खुर्द, गाडेगाव खुर्द, सातळी, सुकळी, गाडेगाव बुद्रुक, मावली, कुरणगाड बुद्रुक आदी गावांमध्ये महिला, शेतकरी व सर्वसामान्य जनतेने स्वातीताई वाकेकर यांचे जल्लोषात स्वागत करून निवडणुकीसाठी त्यांना समर्थन दर्शविले. याप्रसंगी महाविकास आघाडीचे व मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.